राधानगरी तालुक्यातील सार्वजनिक मंडळांनी पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करावा. गणरायाचं आगमन आणि विसर्जन मिरवणुकीत शासनाच्या नियमांचं पालन करावं. आवाजाची मर्यादा पाळावी असं आवाहन शाहूवाडीचे उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार यांनी केलंय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथे गणेश मंडळ भेटीप्रसंगी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यात शाहूवाडी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्यासह पोलीस पथकानं राधानगरी तालुक्यात गावागावात पोलीस संचलन केलं. तुरंबे राशिवडे गावातील मुख्य मार्गावरून संचलन करण्यात आलं. गणेश मंडळांनी भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा करावा. विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा वापर करा. त्यामध्ये मर्दानी खेळ, लाठी काठी यांचा वापर करा. मिरवणुकीत डॉल्बीला फाटा द्या. शासनानं ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणेच आवाजाची तीव्रता ठेवा. कोणत्याही गावात जातीयवाद होणार नाही याची विशेष काळजी सर्वांनी घ्यावी असं आवाहन शाहूवाडी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार यांनी केलं. त्यावर नियमांचं पालन करून उत्सव साजरा करू अशी ग्वाही सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिली. यावेळी गगनबावडा सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ, पोलीस उपनिरीक्षक गायकवाड, दिगंबर बसरवाडकर यांच्यासह पोलीस स्टाफ, होमगार्ड उपस्थित होते.